मैत्रिणींनो आणि प्रेक्षक हो, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrych. आपण आज पाहणार आहोत DNA match झाल्यामुळे घरामध्ये काय वातावरण असणार आहे, नाना त्यांच्या परीने कोणते प्रयत्न करणार आहेत आणि ऐश्वर्या काय प्रॉब्लेम क्रिएट करणार आहे. जानकी ऐश्वर्याच्या प्लॅनिंगमध्ये बाहेर पडते की निराश होऊन रिकामीच वापस येते. तर चला मग बघूया gharoghari matichya chuli. Saumitra म्हणतो, दादाला वाचवणं कठीण होऊन बसलंय गं वहिनी. आणि जानकी म्हणते, भाऊजी असं नका बोलू, तुम्ही जर असं बोलला तर मग कसं होईल? माझ्यावर विश्वास ठेवा ना, मी सांगते तुम्हाला, नाना जिवंत आहेत. माझं गट फिलिंग असं चुकीचं असूच शकत नाही. मी तुम्हा दोघांना विनंती करते, तुम्ही दोघं असे होप सोडू नका प्लीज. आणि सौमित्र म्हणतो, मी एक विचारू का वहिनी, असं काही आहे का की जे म्हणजे म्हणतात ना डॉक्टर आणि वकील यांच्यापासून काही लपवू नये, म्हणजे अशी कोणती गोष्ट आहे का जी तू आणि दादाने आम्हाला सांगितलेली नाही आहे? आणि जानकी म्हणते, भाऊजी हे तुम्ही बोलताय, हे तुम्ही मला विचारताय, म्हणजे तुम्हालाही असंच वाटतंय का? तोच सौमित्र म्हणतो, अगं वहिनी तसं नाही, मला तसं म्हणायचं नाही आहे, तुला कसं सांगू मी ते मला कळत नाही आहे. बरं मला काय वाटतं हे महत्त्वाचं नाही आहे, ते DNA report match झालेत, मर्डर वेपनवर दादाचे ठसे आहेत, जर का कोर्टामध्ये हा पुरावा खोडून टाकायचा असेल तर मला त्या तयारीत जावं लागेल, म्हणून विचारतोय. आणि अवंतिका म्हणते, वहिनी सौमी खरं बोलतोय, अरे असं काहीतरी जर असेल ना तर प्लीज आम्हाला माहिती सांग प्लीज. आणि जानकी म्हणते, प्लीज म्हणजे मी खोटं बोलते अवंतिका? अगं मी तुम्हाला सांगितलेला एक एक शब्द खरा आहे, मी ओवीची शपथ घेते, मी माझ्या नवऱ्याची शपथ घेते, अजून काय हवंय? आणि दोघंही तिची समजूत घालतात. परत जानकी म्हणते, नाही राहू दे, नसेल माझ्यावर कोणाचा विश्वास, पण माझ्यावर ना माझ्या देवाचा विश्वास आहे. तो जाणतो मी खरं बोलतेय. आणि जानकी रडत रडत म्हणते, एक दिवस असा येईल जेव्हा खरं ते सगळ्यासमोर येईल. आणि जानकी तिथून निघून जाते. इकडे आउट हाऊसमध्ये संपत पिऊन झोपलेला असतो. आणि नानाला आठवतं की आपण पाठीमागं स्टूल पाडला होता आणि त्याच्यावर एक ग्लास होता, तो फुटला होता. आणि नाना म्हणतात की ते काचेचा एखादा तुकडा असला पाहिजे. नाना पायाची हालचाल करून मोकळे पाय करून घेतात, त्या दोऱ्या निघून जातात. मग पायाने तो काचेचा तुकडा उचलून त्या काचेने हाताच्या दोऱ्या कापण्याचा प्रयत्न करतात आणि शेवटी त्यांना यश मिळतं. हात मोकळे करून घेतात, पण त्यांना बसून बसून ना एकदम उठता येत नाही. आणि ते म्हणतात, अरे देवा, माझ्या तर पायामध्ये त्राणच राहिले नाही, मी इथून पळालो तरी हे लोक मला परत पकडून इथेच आणतील, कोणीतरी इथं येईल असं मला काहीतरी करायला पाहिजे आणि कोणाला तरी समजायला पाहिजे की मी इथं आहे म्हणून. आणि ते हळूहळू संपतच्या मोबाईलजवळ जातात आणि पाहतात तर संपत झोपलेला असतो आणि तो हळूच मोबाईल काढून घेतात आणि मोबाईल उचलून जानकीला फोन लावणार, पण जानकीचा फोनच लागत नाही. मग नाना आउट हाऊसचा फोटो काढतात आणि जानकीच्या फोनवर पाठवून देतात. बहुतेक रेंज नसेल त्यामुळे तो फोटो हळूहळू जात असतो. नाना परेशान होतात की लागत नाही. आणि नाना मनात म्हणतात, अगं जानकी, तो फोटो मी पाठवलाय, आपल्या आउट हाऊसचा फोटो आहे, आता ती जागा ओळख आणि माझ्यापर्यंत पोहोच गं जानकी, तूच मला सोडवू शकतेस.
सौमित्र बाहेर जायला असतो आणि जानकी त्याला म्हणते, भाऊजी थांबा, कुठे चाललायत? आणि सौमित्र म्हणतो, पोलीस स्टेशनला चाललोय आता दादाला भेटायला. आणि जानकी म्हणते, पोलीस स्टेशनला आत्ता? आणि सौमित्र म्हणतो, हो, ते DNA रिपोर्टवरती बॉडी नानांची हे सिद्ध झालंय ना, हे कसं झालंय हे शोधून काढायचंय आणि ते सुद्धा खूप कमी वेळामध्ये. तुला विचारलं तर तू म्हणतेस मला काही माहिती नाही. म्हणलं एकदा दादाला विचारून घेतो, दादाला काही माहिती असेल तर क्लॅरिटी येईल. जानकी म्हणते, मी तुम्हाला सांगितलंय ना नाना जिवंत आहेत, एकदा नाही 100 वेळा सांगितलंय आणि मी ठामपणे हे सांगते की नाना जिवंत आहेत. सौमित्र म्हणतो, अगं वहिनी, मी पण तुला ठामपणे हेच सांगतोय की आपल्याकडे याचा काहीच पुरावा नाहीये, पण त्या निंबाळकरकडे नाना जिवंत असण्याचा पुरावा मात्र आहे. जानकी म्हणते, मग आता? सौमित्र म्हणतो, मला काहीतरी करावं लागेल तरच मी दादाला यातून वाचवू शकतो आणि पोलीस स्टेशनला जाऊन येतो. आणि वहिनी म्हणते, बरं जा, नीट सांभाळून जा. आणि इकडे स्वतःशी बोलते, नाना जिवंत असण्याचा एक पुरावा भेटायला पाहिजे. आई रडत असते आणि रडत रडतच म्हणते, आता मला सुमे म्हणून कोण हाक मारेल? आणि तिथे जानकी आईसाठी जेवणाचं ताट घेऊन येते आणि जानकी म्हणते, आई तुम्ही सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, औषधं घ्यायची आहेत तर ताट इथेच घेऊन आली आहे. आणि आई म्हणते, अगं तुला काहीच कसं वाटत नाही गं, इथे माझा नवरा गेलाय, तुझे सासरे गेलेत आणि ह्या त्या जगामध्ये नाहीत. अगं तुला वडिलांसारखी माया केली आणि तुझ्यावर तू जेवणाचं ताट घेऊन आली आहेस माझ्यासमोर. आई म्हणते, माझी शेवटची इच्छा आहे असं समज आणि मला खरं सांग की ऋषिकेशनंच नानाचं असं केलंय ना? खरं खरं सांग, मला कळू दे. आणि जानकी म्हणते, हा प्रश्न मी तुम्हालाच विचारते, तुम्ही त्यांना लहानाचं मोठं केलंय, माझ्यापेक्षा जास्त तुम्हीच त्यांना ओळखता, सांगा बरं ऋषिकेशनं खरंच असं केलंय? ऋषिकेशनं त्यांच्या वडिलांचा जीव घेतला आहे का? आणि शरू म्हणते, तुला वाचवण्यासाठी, कारण तू नानांना जिन्यावरून ढकललंस ना आणि नानांना सगळ्यांनी सांगू नये म्हणून या भीतीने. आणि जानकी म्हणते, वंस हे मुद्दाम आमच्या विरुद्ध प्लॅन करते कोणीतरी, हे खूप मोठं चक्रव्यूह आहे. मला ना वीट आलाय तुझ्या ऐकण्याचा आणि तुझ्या बोलण्याचा. मला इतकंच कळतं की माझ्या वडिलांच्या गुन्हेगाराला ही शिक्षा झालीच पाहिजे, मग तो ऋषिकेश का असेना. त्याने माझ्या डोक्यावरून वडिलांचं छत्र हिसकावलंय, आईच्या कपाळावरचं कुंकू पुसलंय, त्याला ही शिक्षा व्हायलाच पाहिजे. आणि इकडे पोलीस स्टेशनमध्ये पवारला निंबाळकर फोन करतो, नमस्कार वगैरे चालू होतो आणि निंबाळकर म्हणतो, सर्किल ऋषिकेशने ॲक्शन फिल्म वगैरे दाखवली नाही ना? आणि पवार म्हणतो, नाही नाही साहेब, असं काही नाही आहे. आणि निंबाळकर म्हणतो, त्याला खूपच ओव्हर कॉन्फिडन्स आहे त्याचा तो वकील भाऊ, काय नाव त्याचं, हां सौमित्र वाचवेल म्हणून. पवार म्हणतो, कसं वाचवणार साहेब, DNA report तर डेथ बॉडीशी मॅच झालेत ना. निंबाळकर म्हणतो, गॉसिप काय आहे ना, कधी कधी वकिली करत असताना ना ओव्हर कॉन्फिडन्स कोर्टाच्या बाहेर ठेवावा लागतो आणि मध्ये यावं लागतं. एक काम करा, तो त्याच्या भावाला सौमित्राला जर तिथे भेटायला आला ना तर त्याला भेटू देऊ नका. आणि पवार म्हणतो, अहो साहेब, सौमित्र त्याचा वकील आहे आणि तो ऋषिकेश त्याचा अशील आहे, असं कसं अडवू शकतो, हे बेकायदेशीर आहे. आणि निंबाळकर म्हणतो, कधी कधी प्रामाणिकपणा पण पोलीस स्टेशनच्या बाहेर ठेवावा लागतो.
आता बघा, हा निंबाळकर मऊ आवाजामध्ये त्याला धमकी देत असतो, कर नाही तर तुझी बदली वगैरे. चला तर मग पुढे बघू आपण काय होणार आहे ते. आणि निंबाळकर म्हणतो, ठीक आहे, काही हरकत नाही, मी बोलून घेतो संग्राम भोसलेंशी, ते तुमचे कमिशनर आहेत ना. आणि पवार घाबरतो आणि समजून जातो आणि तो म्हणतो, नको नको सर, कशाला बोलताय तुम्ही, मी बोलतो तुम्ही जे म्हणताय ते. आणि निंबाळकर म्हणतो, काही काळजी करू नका, तुमची बदली करा, रस्टिकेट करा, असं काही म्हणणार नाही आहे. आणि पवार म्हणतो, नाही नाही, मी सौमित्राला ऋषिकेशला भेटू देणार नाही. आणि निंबाळकर म्हणतो, गुड, पण हे सगळं तुम्ही तुमच्या मनाने करताय हां. आणि लगेच तिथं सौमित्र येतो आणि पवार म्हणतो, मला खात्री होती तुम्ही याल म्हणून, पण कारण काय हे मला माहिती नव्हतं. आणि सौमित्र म्हणतो, मला दादाला 5 मिनिटं भेटायची आहेत. पवार म्हणतो, नाही भेटता येणार, आता तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या आहेत ना, ज्या भेटीगाठी करायच्या आहेत ना, त्या कोर्टामध्ये करा, इथं पोलीस कस्टडीमध्ये नाही. आणि सौमित्र म्हणतो, तुम्ही लिगली असं नाही करू शकत. पवार म्हणतो, बघा तुम्ही मला कायदा शिकवू नका. आणि सौमित्र म्हणतो, सर मला फक्त एकदा भेटू द्या, 5 मिनिटं लागतील. पवार म्हणतो, 5 मिनिटं 5 सेकंदसुद्धा नाही, त्यांना कोण भेटणार आणि कोण नाही हे ठरवण्याचा हक्क माझ्याकडे आहे. आणि सौमित्र म्हणतो, भाऊ नाही, एक लॉयल म्हणून मला भेटू द्या. सौमित्र म्हणतो, मी रिक्वेस्ट करतो. आणि पवार म्हणतो, मी ऑर्डर देतोय तुम्हाला, तुम्हाला भेटता येणार नाही. काय ना वकील साहेब, तुम्ही केलेले सगळे दावे केले, इतक्या कॉन्फिडंटली DNAची मागणी केली, काय झालं? रिपोर्ट आले, सगळ्यांचे संशय खोटे ठरले आणि बॉडी नानासाहेबांची आहे हे सिद्ध झाले. हे तुम्हालाही कळलंच आहे की आता पुढे काय? आता तुमच्या भावाला भेटून वेळ वाया घालू नका आणि कोर्टामध्ये उभं राहून पण काय होणार आहे. आणि सौमित्र म्हणतो, खरेपणाची बाजू शेवटपर्यंत मांडत राहणं हा माझा वकिली हक्क आहे. आणि पवार म्हणतो, मग ती तुमची वकिली बाजूनं बजावून घ्या कोर्टामध्ये, उद्या पेशी आहे, उद्या ह्या हक्काचे ना निकाल लागणार आहे. तुम्हाला जे काही लपवायचं आहे, जे काही लढायचं आहे ना, ते उद्या कोर्टामध्ये लढा. मी तुम्हाला ऋषिकेशला इथे भेटू देणार नाही, येऊ शकता तुम्ही, असं म्हणून तो जायला सांगतो. आणि इकडे जानकी मनात बोलत असते की अवंतिका, सौमित्र भाऊजी आणि आता आई पण मानायला हे तयार झालेत की नाना या जगामध्ये नाहीत. आता ह्यांना कसं समजावून सांगू, आणि नाना जिवंत आहेत ही तरी काय चुकतंय म्हणा त्यांचं तरी. DNA match झालेत, रिपोर्टमध्ये सगळं असं आलं आहे. आणि तिथे गुलाब येतो कपड्यांचं गाठोडं घेऊन, वहिनी साहेब वहिनी साहेब अशी हाका मारतो. पण ही एवढी विचारामध्ये गुंतलेली असते की तिला काही ऐकायला जात नाही. आणि गुलाब तिच्यासमोर टाळ्या वाजवतो तेव्हा ती भानावर येते आणि म्हणते, काय झालं? आणि गुलाब म्हणतो, अहो वहिनी साहेब, मी कितीदा हाका मारल्या तुम्हाला. जानकी म्हणते, नाही नाही, काही नाही झाले. आणि हे इकडे कपडे का आणलेत? आणि गुलाब म्हणतो, अहो ती जुनी कपडे आहेत, दरवर्षी तुम्ही आणि दादा गोरगरिबांना जुने कपडे देतात ना, हां तर तीच ही कपडे आहेत, मी बाजूला काढून ठेवले होते दादासाहेबांनी, ते इथे घेऊन आलो आहे. आणि जानकी म्हणते, दरवर्षी आम्ही जोडीने कपडे वाटायचो. पण गुलाब म्हणतो, वहिनी साहेब तुम्ही काय बी काळजी करू नका बघा, कुणास विश्वास असो का नसो, मला विश्वास आहे की दादासाहेब लवकरात लवकर सुटतील. आणि जानकी म्हणते, त्यासाठी नाना सापडायला हवेत ना. तर गुलाब म्हणतो, नाना पण सापडतील वहिनी साहेब, तुम्ही काही काळजी करू नका.
आपले नानासाहेब काय म्हणायचे कायम आहे का तुमच्या लक्षामध्ये? ते म्हणायचं जे आपलं आहे ना ते कुठं बी जाणार नाही, होय की नाही? आणि चला आता हे बोचकं बांधून ठेवायचं आहे. आणि जानकी म्हणते हां मी मदत करते तुम्हाला. आणि तिची नजर त्या पडद्यावर जाते जो फोटो मध्ये तिला पाठवलेला असतो, सेम टू सेम पडदा. आणि म्हणते असा कपडा मी कुठं पाहिला आहे? आणि तिला आठवतं की मोबाईलवर एक फोटो येतो त्या खिडकीचा आणि मोबाईलवरून तो फोटो काढून पाहते आणि नाही सगळं भडा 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 बोलून मोकळी होत असते. सगळ्या मेहनतीवर पाणी स्वतः फेकत असते. आणि ती म्हणते गुलाबला, चला आपण आउट हाऊसमध्ये जाऊन बघूया. आणि ती दोघंजणं तिथून निघून जातात. ऐश्वर्या मागं माग त्यांच्या असते, खूप अस्वस्थ झालेली असते, घाबरलेली असते. आणि सारंग बाहेर येतो आणि म्हणतो इथे का थांबलात, चला आपल्याला आईकडे जायचं होतं ना. ऐश्वर्या म्हणते तुम्ही एकटे जा, मी आलेच. सारंग म्हणतो असं कसं, आता काय झालं, ठरलं होतं ना आपल्या आईकडे जायचं म्हणून. आणि आईच्या रूममध्ये जायला ही मस्त वेळ आहे, आपण आईच्या नजरेमध्ये ना आपली प्रतिमा सुधारायची. ऐश्वर्या म्हणते तुम्हाला काय करायचं ते करा, मला काम आहे, मी आलेच. ती जानकीच्या मागे जाते आणि ऐश्वर्या घाबरते. संपतला कॉल लावते. संपत म्हणतो कोण बोलतंय? ऐश्वर्या म्हणते मी बोलते. संपत म्हणतो बोला मॅडम. ऐश्वर्या म्हणते अरे दारू पिऊत बसला आहेस का तू? अरे उठ पटकन, ती जानकी हाऊसकडे यायला निघाली आहे आणि ती मोबाईलमध्ये बघ कसला तरी फोटो बघत होती, काय झालंय तिकडे? संपत म्हणतो अहो काय नाही, त्या म्हाताऱ्याने फोन घेतला होता, मी लगेच घेतला काढून त्याच्याकडनं, काही झालेलं नाही आहे तसं. आणि ऐश्वर्या म्हणते म्हाताऱ्याने फोटो बिटो पाठवलेत की काय तिला? आणि संपत म्हणतो नाही नाही असं काहीच नाही झालेलं. ऐश्वर्या म्हणते तुझ्याकडे ना मी नंतर बघते, तू आधी त्या म्हाताऱ्याचा बंदोबस्त कर. आणि जानकी तिकडे आउट हाऊसमध्ये पोहोचेल, लवकर हलव त्या म्हाताऱ्याला. आणि जानकी गुलाबला घेऊन आउट हाऊसमध्ये येतात. तो फोटो उघडून बघते आणि म्हणते बघा गुलाब दादा, सेम टू सेम खिडकी आहे, सेम टू सेम कसं तरी, पण कुठल्या गोळ्या द्यायच्यात हे मला माहीत नाही. ते सगळं जानकी करते ना, ती घरात नाही आहे, ती कुठेतरी गेली आणि फोन लावते तर फोन पण उचलत नाही आहे. गुलाब पण आहे तिच्यासोबत आणि तो नंबर माझ्याकडे नाही आहे. मला वाटतं ही लोकं काही येणार नाही आहेत, मला डॉक्टरांनाच बोलून घ्यावं लागेल. आणि सगुणा म्हणते थांबा थांबा मी लावते. आणि गुलाबला फोन लावते आणि म्हणते कुठे आहात तुम्ही? आणि सगुणा म्हणते मी वहिनीबरोबर आहे. आणि सगुणा म्हणते घरी या लवकर, आईसाहेबांची तब्येत बिघडली. आणि जानकी म्हणते आईसाहेबांची तब्येत बिघडली? अगं मी तर आत्ताच भेटून आले त्यांना, तेव्हा तर ठीक होत्या. सगुणा म्हणते या लवकर. आणि ऐश्वर्या म्हणते अगदी देवासारखी धावून आली आहेस बघ. आणि खरंच ते ऐश्वर्यासाठी ना अगदी देवासारखीच आलेली असते एकदम वेळेवर. आणि ऐश्वर्या म्हणते मी ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या जानकीपेक्षा 10 पट हुशार आहे. आणि खरंच ती जानकीपेक्षा 10 पट हुशारच असते. ती जानकी मूर्ख म्हणजे मूर्खच आहे. आणि ऐश्वर्या म्हणते काही झालं तरी मी नानाला तुझ्यापर्यंत पोहोचूच देणार नाही. आणि आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत. निंबाळकर म्हणतो आतापर्यंतच्या पुराव्यानुसार एवढंच लक्षात येतंय की नानासाहेब रणदिवे यांचा खून ऋषिकेश रणदिवे यांनीच केलाय. जज निर्णय देत असतात तोच जानकी म्हणते थांबा जज साहेब, आतापर्यंत या केससाठी अनेक पुरावे कोर्टात सादर करण्यात आले. खोट्याने खऱ्याचे कपडे घालून खूप तमाशे केले. आता खोट्याचा पर्दाफाश करण्याची वेळ आली आहे. मी कोर्टात एक पुरावा सादर करणार आहे. मी अशा व्यक्तीला कोर्टात सादर करणार आहे ज्यामुळे ना केसचं चित्रच बदलून जाईल. आता केसही बदलेल आणि त्याचा निर्णयही बदलेल. बघूया आपण उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे. असेच फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. एक लाईकही प्लीज.